महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाची सुरुवात सोळा डिसेंबरपासून म्हणजे सोमवारपासून होणार आहे. पण अजून महायुती सरकारमध्ये खातेवाटप झालं नाही. खातेवाटप आगामी एक दोन दिवसात होईल असं बोललं जातंय. खातेवाटपासोबतच अजून एका पदाची मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये, ते पद म्हणजे विरोधी पक्षनेते पद. महाविकास आघाडीतील कुठल्याच पक्षाचे विधानसभेत विरोधी पक्षनेता पदाचा दर्जा मिळावा इतके आमदार नाहीत. विधानसभेत विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी एकूण विधानसभेच्या सदस्य संख्येपैकी दहा टक्के आमदार जिंकून येणं आवश्यक असतं. म्हणजे महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी किमान अठ्ठावीस जागा निवडून येणं आवश्यक आहे. पण महाविकास आघाडीत ठाकरे गटाला वीस जागा, काँग्रेसला सोळा जागा तर शरद पवार गटाला दहा जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे विरोधी पक्षनेते पदावर दावा सांगण्यासाठी कुणाकडेच संख्याबळ नाही. पण विधानसभेच्या अध्यक्षांनी ठरवलं तर ते एखाद्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपदाचा दर्जा देऊ शकतात. हे पूर्णपणे विधानसभा अध्यक्षाच्या सदसद विवेकबुद्धीवर अवलंबून असतं. विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदाबाबत विचारलं असता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले की सभागृहात विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती अध्यक्ष करत असतात. त्यानुसार तसा प्रस्ताव आला तर मी विधिमंडळाच्या नियमानुसार आणि राज्य सरकारचे अधिनियम जे सांगतात त्यावर आधारित निर्णय घेईल. ही निवड करताना मागच्या प्रकरणांची दखल घेतली जाईल. थोडक्यात सांगायचं तर विरोधी पक्षनेतेपदाचा चेंडू आता राहुल नार्वेकरांच्या कोर्टात आहे. नार्वेकर जो निर्णय घेतील तो अंतिम राहील. पण एकंदरीत राज्याच्या राजकारणात विरोधी पक्षनेतेपद का महत्त्वाचं असतं? महाराष्ट्रात नेमका विरोधी पक्षनेतेपदाचा इतिहास काय राहिलाय? सध्या विरोधी पक्षनेतेपदावरून काय वाद सुरू आहे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद का महत्त्वाचं असतं याविषयी बोलू. कुठल्याही लोकशाही व्यवस्थेत सत्ताधारी आणि विरोधी ही दोन पदं महत्त्वाची असतात, कारण सत्ताधारी सत्ता चालवत असतात तर विरोधक सत्तेच्या गैरवापराला चेक अँड बॅलन्स करतात. विधिमंडळाच्या आत किंवा बाहेर लोकांचा आवाज म्हणून विरोधक महत्त्वाचे ठरतात. या सर्व विरोधकांचा विधानसभेत एक आवाज असतो, ज्याला विरोधी पक्षनेता असं म्हणतात. सरकारच्या काळात घडलेल्या चुकीच्या गोष्टींचा किंवा सरकारने आणलेल्या चुकीच्या योजनांचा विरोध हा विरोधी पक्षनेता विधिमंडळात आणि विधिमंडळाच्या बाहेर करत असतो. आजच्या विरोधी पक्षनेत्याला भावी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा संबोधलं जातं, कारण सत्ताधाऱ्यांचा विरोध करून तो जनतेचा आवाज बनलेला असतो असं म्हणलं जातं. इतिहास बघायचा तर महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या विधानसभा निवडणुका एकोणीसशे बासष्ट साली पार पडल्या. त्यावेळी महाराष्ट्र विधानसभेची एकूण सदस्य संख्या दोनशे चौसष्ट इतकी होती. त्यापैकी पहिल्याच विधानसभा निवडणुकीत काँग्रेस दोनशे पंधरा जागा जिंकून पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला, तर पंधरा जागा जिंकून शेकाप दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. यावेळी विरोधी पक्षनेता बनण्यासाठी किमान सव्वीस जागा जिंकणं आवश्यक होतं, पण कुठल्याच विरोधी पक्षाला एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या. असं असलं तरी शेकापचे कृष्णराव धुळप यावेळी महाराष्ट्राचे पहिले विरोधी पक्षनेते ठरले, ते पण विरोधी पक्षांकडे पुरेसं संख्याबळ नसताना. एकोणीसशे सदुसष्ट साली एकोणीसशे बासष्ट सारखी स्थिती होती. यावेळी विरोधी पक्षातल्या शेकापनं एकोणीस जागा जिंकल्या होत्या, पण विरोधी पक्षनेतेपदाचा दर्जा मिळवण्यासाठी किमान सत्तावीस जागांची गरज होती. असं असलं तरी त्यावेळच्या काँग्रेसनं विरोधी पक्षनेतेपद पुन्हा शेकापच्या कृष्णाराव धुळप यांना दिलं होतं. एकोणीसशे बहात्तर साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला दोनशे सत्तर पैकी दोनशे बावीस तर विरोधी पक्षात असणाऱ्या शेकापला फक्त सात जागा मिळाल्या होत्या. पण सात जागा जिंकलेल्या असतानाही विरोधी पक्षनेतेपद शेकापच्या दिनकर बाळू पाटलांना मिळालं होतं. असे अनेक उदाहरणं इतिहासात सापडतात जेव्हा विरोधी पक्षाकडे पुरेसं संख्याबळ नसलं तरी विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार एकोणीस अशी पुढची चौतीस वर्ष महाराष्ट्रात विरोधी पक्षाला आवश्यक असणारं संख्याबळ मिळत गेलं आणि महत्त्वाच्या अशा विरोधी नेत्यांचा उदय या काळात झाला. यामध्ये गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची नावं आपल्याला घेता येतील. गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेते होऊन उपमुख्यमंत्री झाले, अजित पवार विरोधी पक्षनेते होऊन उपमुख्यमंत्री झाले, तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होऊन मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे दोन हजार चौदा साली काही कालावधीसाठी विरोधी पक्षात बसले होते. विरोधी पक्षनेतेपदाचा हा सगळा इतिहास सांगण्याचा उद्देश हाच आहे की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विरोधी पक्षांकडे संख्याबळ असताना आणि नसताना सुद्धा महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद राहिलं आहे. त्यामुळेच महाराष्ट्राची राजकीय संस्कृती इतर राज्यांपेक्षा वेगळी असल्याचं बोललं जातं. पण दोन हजार चोवीस साली महाविकास आघाडीकडे पुरेसं संख्याबळ नसल्यामुळं विरोधी पक्षनेता कोण बनणार हा प्रश्न उपस्थित झालाय. मविआमध्ये ठाकरे गट आणि काँग्रेसनं विरोधी पक्षनेतेपदावर दावा सांगितलाय. काँग्रेसकडून नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते बनण्यास इच्छुक आहेत अशी चर्चा आहे. तर ठाकरे गटाकडून भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते होऊ शकतील असं बोललं जातंय. पण मविआमध्ये काँग्रेसच्या नाना पटोलेंना विरोधी पक्षनेतेपद मिळेल का हा एक मोठा प्रश्न आहे. कारण नानांचा साकोली विधानसभेतून फक्त दोनशे आठ मतांनी विजय झालाय. तसंच दोन हजार एकोणीस साली नाना विधानसभेचे अध्यक्ष झाले असताना त्यांनी अचानकपणे दोन हजार एकवीस मध्ये राजीनामा दिला. त्यानंतर शिवसेनेत एकाच वर्षांनी फूट पडली. यावेळी नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देणं हा पुढच्या सत्ता संघर्षात कळीचा मुद्दा ठरला गेल्याचं बोललं गेलं. त्यामुळं नानांच्या नावाला ठाकरे गट किती सहमत होईल हा प्रश्न आहे. काँग्रेसकडून विजय वडेट्टीवार हे सुद्धा विरोधी पक्षनेते बनण्यास इच्छुक आहेत. स्वच्छ असणारा चेहरा, चांगलं वक्तृत्व हे विजय वडेट्टीवारांचे प्लस पॉइंट. पण वडेट्टीवार फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यामुळे ठाकरे गट वडेट्टीवारांना विरोधी पक्षनेतेपद देण्यास खरंच तयार होईल का अशा शंका उपस्थित केल्या जात आहेत. दुसरीकडे ठाकरे गटाकडून भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरेंचं नाव विरोधी पक्षनेते पदासाठी पुढे येत आहे. आदित्य ठाकरे तरुण आहेत आणि ठाकरे गटाच्या विधिमंडळाच्या गटनेतेपदी आहेत. तसंच मागची पाच वर्ष ते भाजपच्या विरोधात आक्रमक राहिले आहेत. त्यामुळे ठाकरे गटातल्या अनेक जणांना आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते व्हावेत असं वाटतं. पण आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते झाल्यास ठाकरे गटावर घराणेशाहीचा आरोप लागू शकतो आणि यामुळे आदित्य ठाकरेंचं लॉंग टर्म पॉलिटिक्स धोक्यात येऊ शकतं. तर पर्याय उरतो तो भास्कर जाधवांचा.
भास्कर जाधव ठाकरे गटातला सर्वात आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जातात. याशिवाय लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा, त्यांनी प्रचारात भाजपशी दोन हात केलेत. त्यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा त्यांच्या नावाला अनुकूल असू शकतात. पण भास्कर जाधवांची निगेटिव्ह बाजू अशी की त्यांना पक्षांतराचा इतिहास आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये अजून विरोधी पक्षनेतेपदाचा चेहरा कोण हा प्रश्न सुटला नसल्याची चर्चा आहे. महायुतीकडे असलेलं संख्याबळ बघता स्वच्छ चारित्र्य असलेल्या, कुठलेही आरोप नसलेला आणि ताकदवान आणि आक्रमक चेहरा विरोधी पक्षनेतेपदी असणं महाविकास आघाडीसाठी गरजेचं आहे. विरोधी पक्षनेतेपदाबाबत विचारलं असता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी माध्यमांना सांगितलं की विरोधी पक्षनेते पदासाठी मविआकडून अद्याप अर्जच आलेला नाही. अर्ज आल्यानंतर याबाबत विचार केला जाईल. थोडक्यात सांगायचं तर मविआ जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत विरोधी पक्षनेता बनणार नाही असं दिसतंय. पण यात सुद्धा राहुल नार्वेकरांचा निर्णय अंतिम असणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या विधानसभेचा विरोधी पक्षनेता कोण होईल? काँग्रेस आणि ठाकरे गटात विरोधी पक्षनेतेपद कुणाला मिळेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.